कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील एकशे चौदा वारसा हक्कांच्या प्रकरणातील उमेदवारांना आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते मंगळवारी नियुक्तीपत्रे देण्यात आली. गेल्या सहा वर्षापासून ही प्रकरणे प्रशासनाकडे प्रलंबित होती. महापालिकेतील मान्यताप्राप्त म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना या प्रकरणी पाठपुरावा करीत होती. युनियनचे अध्यक्ष बाळा हरदास, सरचिटणीस सचिन बासरे, कार्याध्यक्ष अजय पवार, उपाध्यक्ष सुनील पवार, सुरेश तेलवणे, तात्या माने यांनी सातत्याने पाठपुरावा केल्याने ही प्रकरणे मार्गी लागली आहेत.
काल एकशे चौदा लोकांना वारसा हक्काने नोकऱ्या मिळालेल्या आहेत. गोयल साहेब यांच्या सहकार्याने व बाकीच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने हे म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचा आमचं प्रश्न हा मार्गी निघाला आहे. याच्या अगोदरही बरेच प्रश्न मार्गी निघाले आहेत, अजून खूप पेंडिंग आहेत. एकशे चौदापैकी काही लिपिक आहेत, काही सफाई कामगार आहेत, असे अनेक कॅटेगरीमधले लोक आहेत आणि त्यामुळे उत्साहाचं वातावरण एक कामगारांमध्ये, कर्मचाऱ्यांमध्ये झालेलं आहे. आणि या सर्वांना मी सांगेन की तुमचं वारसा हक्काचं काम झालेलं आहे, तुम्ही नोकरीत आता पदार्पण केलेलं आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे काम करायचं आहे. आमची मान्यताप्राप्त युनियन आहे आणि मान्यताप्राप्त युनियनचे प्रश्न फटाफट सोडवले जातात आणि पुढचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. या कामी माझ्या मार्गदर्शन जरी असलं तरी सचिन बासरे सरचिटणीस, उपाध्यक्ष सुनील पवार तेलवणे, कार्याध्यक्ष अजय पवार, तसे अनेक पदाधिकाऱ्यांचं याच्यामध्ये सहभाग आहे. त्यांनी फार मेहनत घेतलेली आहे आणि त्यांनी आज हे यश मिळवलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.